हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार, आज सुट्टी गुड फ्रायडेची आणि आता वाजलेत दुपारचे साडे अकरा झालेत. तर बाकीचं सगळं आवरलं, तिकडचं स्वयंपाक वगैरे झालं आहे, जेवण वगैरे पण झालं आहे, राजची आंघोळ पण झाली, आता त्याला फक्त झोपायचं आहे. तर मी गेल्यानंतर ना आत्या त्याला झोपी लावतील. तर मी कुठं चालली आहे, तर मी चालली आहे पार्लरमध्ये, कारण मी आज एक हेअर ट्रीटमेंट करणार आहे. तर कोणती हेअर ट्रीटमेंट करणार आहे काय मी ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. पण आत्ता सध्या इथून निघायचं आहे, कारण साडे अकरा पावणे बारापर्यंत त्या बोलल्यात मला ये म्हणून, आणि नंतर ना संध्याकाळी त्यांना एक ब्राईड आहे हळदीसाठीची, त्यामुळं आणि ट्रीटमेंटसाठी तीन चार तास लागत आहेत म्हणजे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप प्रोसिजरला. तर त्यामुळं मग आता चालले लवकर, ब्राईड यायच्या अगोदर हे सगळं आवरलं पाहिजे. आणि कुठली ट्रीटमेंट करणार आहे, काय ट्रीटमेंट आहे, तर ते मी सगळं तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ही ट्रीटमेंट करण्याचं कारण म्हणजे ह्या महिन्यामध्ये आहे माझा बर्थडे, तर खास त्यासाठीच करते. आणि मी पहिल्यांदाच कुठली तरी हेअर ट्रीटमेंट करते, मी आधी कधीही काहीही केलेलं नाही आहे. तर चला निघूया आता इथून, आणि बाकीची जी काही माहिती आहे तर ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देतेच मी. आणि आता साडे अकरा पावणे बाराचा टायमिंग झाला आहे. किती ऊन आहे असं वाटतं दुपारचे दोन तीन वाजलेत. एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे आत्ताचा, भयानक ऊन आहे. आणि आता मी आले इथं पार्लरमध्ये आणि आता हेअर वॉश करायचं आहे. इतके रफ झालेत केस, म्हणजे त्याच्यामधून असा कंगवा असा बाहेरसुद्धा येत नाही, इतके रफ झालेत केस. आणि दररोज विंचरताना त्यांना सिरम लावलं तरच जरा बरे होत आहेत, नाहीतर भयानक रफ झाले. तर मग त्यासाठीच मी हा निर्णय घेतला की हे करायचंच आहे म्हणून. आणि तर आता इथं हेअर वॉश चालू केला आहे, त्याच्यानंतर मग हेअर ड्राय होतील आणि मग नंतरनं जी ट्रीटमेंट आहे तर ती सुरू होईल. तर आता मी कोणती ट्रीटमेंट करणार आहे, तर मी करणार आहे नॅनोप्लास्टिया. नॅनोप्लास्टिया ही एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे आणि जसं आपण केरेटिन वगैरे करतो तर त्याच्यामधूनच ही एक आहे, पण याने केसांना एक नॅचरल लुक येतो. जे काही सिल्की केस होतात, केसांमध्ये जो काही स्मूथनेस येतो, त्यानंतरनं जे काही स्ट्रेट होतात केस, तर ते असे आर्टिफिशियल नाही वाटत, नॅचरल वाटतात. मला बरेच दिवसापासून चाललं होतं हे करायचं करायचं, म्हणजे काहीतरी हेअर ट्रीटमेंट करायची होती, कारण मी मेहंदी लावते केसांना, त्यामुळं हिना कोटिंगमुळं केस जास्त रफ होतात आणि उन्हाळ्यामध्ये घाम येतो आणि उष्णतेमुळे त्यातला मॉइश्चरपणा जो असतो केसांमधला तर तो निघून जातो आणि त्याने आणखी जास्त रफ होतात. तर मला उन्हाळ्यामध्ये दरवर्षी हा प्रॉब्लेम होतोच, पण मला ते करायचंच होतं. मग मी भैयाच्या एंगेजमेंटच्या वेळेलाच गेले होते, तेव्हाच त्यांना म्हटलं होतं. पण तेव्हा प्रॉब्लेम असा झाला की मी गेले होते असं दुपारी एक दोन वाजता आणि ह्या ट्रीटमेंटला साधारण चार तास तरी लागतात. मला जास्त वेळ लागला, कारण ते जे आत्ता मास्क अप्लाय करतायत त्या, तर ते मास्क अप्लाय करताना त्या केसांमधला रफनेसच लवकर निघत नव्हता. म्हणजे जवळपास ते मास्क अप्लाय करायलाच एक दीड तास गेला त्यांना. त्याचं जे टेक्स्चर यायला पाहिजे होतं केसांना तेच येत नव्हतं. त्यामुळे त्या मसाजिंगलाच जास्त वेळ गेला. पण त्यांनी खूप छान करून दिलं. वेळ लागला पण घाईघाई बिलकुल नाही केलं. खूप छान करून दिलं त्यांनी. आणि मग त्यावेळेस साखरपुड्याच्या वेळेसच करायचं होतं, पण त्यांना न नेमकं संध्याकाळच्या वेळेला एक साखरपुडा आणि हळदीची ब्राईड येणार होती मेकअपसाठी. मग एवढं सगळं पॉसिबलच नसतं झालं. मग त्या बोलल्या आपण नंतर न करू. मग त्यावेळेसच त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तू नॅनोप्लास्टिया कर म्हणून. मग त्यांनी स्वतः पण केली होती, त्यांना पण चांगले रिझल्ट मिळाले होते. आणि माझ्या केसांच्या टेक्स्चरनुसार तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की तू नॅनोप्लास्टिया कर, तुला चांगला रिझल्ट मिळेल म्हणून. आणि मग तिथून मी नंतरनं त्याच्यावरती बरेच गोष्टी यूट्यूबवरती किंवा स गो सोशल मीडियावरती सर्च केल्या, तर मला त्याच्याबद्दल चांगलेच रिव्ह्यू मिळाले की असे खराब रिव्ह्यू ह्या नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंटसाठी नाही मिळाले. म्हणजे काही ट्रीटमेंट केल्यानंतर ना की केस गळतीचा प्रॉब्लेम होतो किंवा असे जे काही प्रॉब्लेम होतात, तर तसं ह्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. मी जेवढे म्हणजे जवळपास मी एक महिन्यापासून त्याचे रिव्ह्यू बघत होते की काही काही त्याचे बेनिफिट्स आहेत, काही साईड इफेक्ट्स आहेत, पण मला त्याचे साईड इफेक्ट्स काहीच दिसले नाही. सगळे बेनिफिटच त्याच्यामध्ये होते. त्यानंतर ना मग मी आणखी जास्त शुअर झाले की मला करायचं आहे म्हणून. तर आणि मग नंतर ना मी आज जे आहे तर ते ठरवलं की करून घेऊ म्हणून. आणि ह्या प्रोटीन जे नॅनोप्लास्टी आहे ही प्रोटीन ट्रीटमेंट आहे. केसांना प्रोटीन आणि फायबर जे आहे तर ते या क्रीममधून प्रोव्हाइड केले जातात. आणि हे जो मसाज करतायत तर त्यांनी काय होतं ना की केसांभोवती प्रोटीनचा आणि फायबरचा एक कोट तयार होतो. त्यामुळं आपले केस डॅमेज होण्यापासून किंवा फ्रीझी होण्यापासून प्रोटेक्ट राहतात. आता ही जी नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंट आहे तर ती केल्यानंतरनं साधारण दहा महिने तरी अशीच राहते. दहा महिन्यापर्यंत त्याला काहीही प्रॉब्लेम होत नाही. पण ही एक लेंदी प्रोसेस आहे जरा, त्याच्यामध्ये चार तास लागतात. मला जास्त वेळ लागला. आता ही जी ट्रीटमेंट आहे ह्याचे जे काही प्राईज आहेत, पैसे जे आहेत तर ते केसांच्या लेंथनुसार घेतले जातात. त्या ट्रीटमेंटची सुरुवात जी आहे तर ती पाच हजारापासून केली जाते. मला ही ट्रीटमेंट करण्यासाठी साडेपाच हजार रुपये खर्च आला.
पाच हजारापासून पुढेच आहेत या ट्रीटमेंट, पण केसांची लेंथ जी आहे तर त्याच्यानुसार आणखी त्याचे पैसे ठरवले जातात. तर आता केसांवरती मास्क अप्लाय केला आणि मग नंतरनं तो प्लास्टिकनी कव्हर करून ठेवला पंचेचाळीस ते साठ मिनटं. आणि नंतरनं मग स्प्रेइंग करून त्याच्यावरचा जो काही एक्सेस प्रोडक्ट आहे तर तो स्प्रे करून पाण्याने काढून घेतला आणि नंतरनं टॉवेल ड्राय वगैरे केला. आणि आता मग केसांना स्ट्रेटनिंग करायची होती. आणि माझी केस असे झालेली होती, केसांची हालत, की त्या ड्रायनेसमुळे ते रिकामे पण सोडता येत नव्हते. आणि पोनी वगैरे किंवा क्लचरनी वगैरे टाय केले तर ते असे झाडूसारखेच दिसायचे, म्हणजे इतका रफनेस आला होता त्याला. म्हणजे केसांना असा नॅचरल जो लुक असतो, जो स्मूथनेस असतो, तसा तर त्याच्यामध्ये झिरो पर्सेंटसुद्धा नव्हता राहिला. इतकी केसांची हालत खराब झाली होती. आणि केल्यानंतर ना मला खूप छान रिझल्ट मिळाला. आणि ज्यांचे कोणाचे रफ केस आहेत ना तर त्यांनी ही ट्रीटमेंट खरंच नक्की करा, म्हणजे स्वतःला पण एक छान फील येतो आणि केस पण असे छान रा राहतात. आणि केस जर छान असेल ना तर स्वतःचा जो लुक आहे तर तो पण लगेच चेंज होतो. तर त्यामुळंच मी ही ट्रीटमेंट करून घेतली. आणि आता माझा बर्थडे पण येतो आहे आणि दरवर्षी मी बर्थडेला काहीतरी एक चेंज करत असते. गेल्या वर्षी असेच केस लांब केले केले आणि बर्थडेच्या आधी दोन तीन दिवस जाऊन मस्त हेअरकट करून आले. पण ह्यावेळेस हेअरकट नाही केला, कारण आता भैयाचं लग्न आलं आहे तर म्हटलं हेअरस्टाईलला वगैरे परत प्रॉब्लेम होईल, म्हणून केसांची जी लेंथ आहे तर ती व्यवस्थित आहे, खूप जास्तही नाही खूप कमीही नाही आहे, त्यामुळं मग ती तशीच ठेवली. पण आता ही नॅनोप्लास्टिया करून घेतली. स्वतःचं पण स्वतःला एक असा छान फील येतो, तर त्यामुळे ही करून घेतली मी. आणि आता ही स्ट्रेटनिंग झाल्यानंतर ना परत एक हेअर वॉश आहे आणि प त्यानंतर ना एक मास्क जो आहे तर तो एक दहा पंधरा मिनटासाठी लावायचा आहे आणि मग नंतर ना परत एक हेअर वॉश आहे. तर मग आता थोडासाच वेळ राहिले. साधारण ट्रीटमेंटला चार साडेचार तास लागतात, पण मला जवळपास सहा साडेसहा तास लागले, कारण त्या मसाज जो केला मास्क लावून तर त्यालाच खूप जास्त वेळ गेला. तर आता इथं हेअर वॉश जो आहे तर तो स्टार्ट केला आहे आणि आता त्याच्यानंतर ना एक थोडा मास्क अप्लाय करून परत एक लगेच हेअर वॉश होईल आणि मग नंतरनं केस ड्राय होतील आणि मग नंतरनं मी तुम्हाला फायनल लुक जो आहे तर तो दाखवेल. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की मला ह्याच्यासाठी साडेपाच हजार रुपये लागले ह्या ट्रीटमेंटसाठी, पण एक वर्षभरासाठी त्याची जर कंडिशन केसांची जर चांगली राहणार असेल तर ठीक आहे. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे की जसं मी तुम्हाला म्हटलं की मी मेहंदी लावते की त्याच्यामुळे तो हि मेहंदीचा हिनाचा कोट बसतो त्यावरती, त्यामुळे जास्त केस ड्राय होतात. तर आता त्यांनी मला सजेस्ट केलं की तू हिना वापरू नको, म्हणजे मेहंदी वापरू नको, हेअर कलर जो आहे तर तो वापर. आणि त्याचा आणखी एक परिणाम मला असा जाणवला की मला भैयाच्या हा साखरपुड्याच्या वेळेला केस हायलाईट करायचे होते. पण आम्ही गेलो पण होतो नगरला, पल्लवी दिदी आणि आम्ही, पण त्यांनी माझे केस चेक केले तर ते बोलले की ह्यावरती कलर जो आहे तुम्हाला पाहिजे तसा येऊच शकत नाही, कारण हे केस हिना कोटिंगचे आहेत. त्यामुळे मग मला तेव्हा पण ते हायलाईट्स करायला जमले नाही. मी इथून मस्त तयारीने केले, पण तिथं पण काय माझे केस हायलाईट झाले नाहीत. त्यामुळं मग मी आता हिना बंद करणार आहे आणि त्यांनी मला एक लोरियलचा हेअर कलर सजेस्ट केला आहे, मग मी तो आता लावायला सुरुवात करेल. आधी लावून बघते आणि मग तुम्हाला सांगेल की कसा आहे तो. आणि आता फायनल केसांचा जो लुक आहे तर तो हा झालेला आहे. स्मूथ झालेत केस, स्ट्रेटनिंग केल्यानंतर ना हेअर वॉश केला, त्यामुळं हा केसांचा फायनल लुक. आणि पुढचे दहा महिने माझे केस असेच राहणार आहेत, एकदम नॅचरल दिसत आहेत. काही काही केस स्ट्रेट केल्यानंतर ना असे टाईट दिसतात, पण हे तसे दिसत नाहीत, एकदम नॅचरल वाटत आहेत आणि इतके मऊ झालेत ना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कसे दिसत आहेत मला माहीत नाही, पण मला स्वतःला खूप छान फील होते. मस्त मऊ झालेत, सिल्की झालेत आणि मेन म्हणजे त्याच्यातला रफनेस जो आहे तर तो निघून गेलेला आहे. माझे गेले गेले मी एक छोटा व्हिडिओ काढला, मी इथं तुम्हाला साईटला तो अपलोड करून देते की ते केस बघा आणि हे केस बघा. एखादी ट्रीटमेंट केल्यानंतर ना ती दोन तीन महिन्यामध्ये जाते, प्लस त्याला एवढे पैसे पण जातात, पण ह्याचे त्याचा जो टाईम पिरियड आहे त्याच्या रेंजमध्ये त्याचे पैसे पण कमी आहेत असं मला वाटतं. त्यामुळे हे झालं आणि मला खूप छान वाटत होतं, कारण मी इतकी वैतागले होते त्या आधीच्या केसांना, खूप छान वाटत होतं मला. मस्त मऊ केस झाले होते आणि असं केसांमधून हात गेला की तो सरळ खाली येत होता, आधी मध्येच अडकून बसायचा. छान झालेत मस्त केस. तुम्हाला पण करायचे असेल ना, तुम्ही पण असं विचारत असाल ना ड्राय केसांचं काय करू काय करू, तर बिनधास्त जा आणि ही हेअर ट्रीटमेंट जी आहे तर ती करून घ्या. तिथून घरी आले पार्लरमधून, जाम भूक लागलेली होती. सकाळी जाताना एक चपाती खाऊन गेले होते साडे अकरा वाजता आणि घरी एक दोन पाहुणे आले होते तर त्यांच्यासाठी वडापाव आणलेले होते. घरी गेले, फ्रेश झाले आणि मस्त वडापाववर ताव मारला. भूक पण लागली होती, म्हणजे माझ्या केसांना जवळपास सहा साडेसहा तास लागले, म्हणजे मला घरी यायला सहा साडेसहा वाजले होते आणि सकाळी अकरा वाजता एक चपाती खाल्लेली. त्यामुळे घरी आले, आधी वडापाव खाल्ले आणि मग संध्याकाळी सात साडेसात वाजता आम्ही चाललो होतो वाळुंजला. इथे आष्टीच्या शेजारीच वाळुंज म्हणून एक गाव आहे, तर तिथं यात्रा असते भैरवनाथाची. मध्ये नाही कधी जाणं होत, पण दरवर्षी जातो यात्रेला तर भैरवनाथाच्या. मग आता तिकडं चाललो होतो. यात्रा संपून गेली होती ह्या वर्षी, आम्हाला तेव्हा जायला मिळालंच नाही. पण म्हटलं की चला आता उशिरा तरी जाऊत म्हणून. आजी पण होती, आता आजी जाणार आहे दोन तीन दिवसांनी, कारण आता एकवीस तारखेला काकांचं वर्ष श्राद्ध आहे, तर मग तेव्हा जाणार आहे आजी.
तर होती, तर मग ते पण गेलो. आणि मग तिला मी विचारत होते गाडीत की तू कधी गेली होती आधी म्हणून, तर ती मला म्हणली की मी तरुण होते तेव्हा गेले ना, आता डायरेक्ट म्हातारी झाल्यावरच चालले. म्हणजे चाळीस वर्षापूर्वी ती गेली होती आणि चाळीस वर्षानंतर ना आजच आली होती. आणि मग इथं आलो आहे, ते समोरचं भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हे एक महादेव, पलीकडं पार्वतीचं मंदिर आहे. आणि राज किती छान पाया पडतोय, मस्त छान. सगळीकडे तो असाच पाया पडतो, छान पाया पडतो मस्त एकदम.
कैलासाला न्यावं.
काय काय काय
नंदी नंदी तुला सोन्याचं आणकुलं.
काय काय?
नंदी नंदी तुला सोन्याचं आणकुलं. आणि
कशाचं दाव?
नंदी नंदी तुला सोन्याचं आणकुलं, तुला सोन्याचं दाव आणि दाव्याला धरून कैलासाला न्यावं आपल्याला.
तर हे ते भैरवनाथाचं मंदिर आहे. तर या मंदिराच्या आतमध्ये महिलांना किंवा मुलींना जायला परमिशन नाही आहे, फक्त मुलं आणि पुरुष तेच फक्त आतमध्ये जाऊ शकतात. बाकीचे ज्या महिला मुली आहेत तर त्यांनी फक्त बाहेरूनच दर्शन घ्यायचं. मग हे आणि राज दोघंजणं गेले होते आतमध्ये. मग तिथं नारळ वगैरे ते फोडून आले, कारण महिलांना तर आतमध्ये जायला परमिशन नाही. आणि हे आहे आतमधलं भैरवनाथाचं मंदिर. आणि इथलचा जो गुलाल आहे किंवा इथलची जी माती आहे तर ती माती प्रत्येकजण घेऊन जातो आणि आपल्या घराच्या चारी बाजूला टाकतो. कारण असं म्हणतात की ह्या भैरवनाथाची माती किंवा गुलाल घराच्या बाजूला टाकल्यानंतरनं किंवा उधळल्यानंतरनं साप वगैरे जे आहेत तर ते येत नाहीत म्हणून. भैरवनाथाला साप घाबरतोच असं आपण पण ऐकलेलं आहे, ज्या काही देवांच्या कथा वगैरे आहेत त्यामध्ये. तर मग दरवर्षी गेलो की मग तिथून माती किंवा मग तिथलचा जो गुलाल आहे तर तो घेऊन येत असतो. हे आतमध्ये असं गेट उघडून गेले दोघं जण आतमध्ये. आणि हा जो गुलाल आहे तर तो घेतलाय घराच्या बाजूने टाकण्यासाठी. आणि आता मंदिरात दर्शन वगैरे घेतलंय आणि आता जायचंय घरी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या केसांचा जो लुक चेंज केला आहे मी तो पण तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.